काय सांगायला आज पत्रकार परिषद नाही विषय असा आहे की आरो स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हत्यारांना शिक्षा झाली पाहिजे कठोरातली कठोर शिक्षा झाली पाहिजे पण लक्ष्मण हाके एवढंच बोलला होता की एखाद्या कम्युनिटीला तुम्ही एखाद्या जा जातीला तुम्ही आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करू नका कारण या महाराष्ट्रामध्ये चार पाच जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी आज जातीवाद होतोय आणि त्या कम्युनिटीला टार्गेट करायचा प्रयत्न कर केला जातो आहे आणि ओबीसी अंतर्गत येणाऱ्या या समाजाचं हिताचं संरक्षण करणं हे जसं माझं कर्तव्य आहे एक ओबीसी आंदोलक म्हणून ओबीसी बांधवांच्या पाठीशी उभं राहणं तसंच इथल्या व्यवस्थेमधल्या सगळ्या लोकप्रतिनिधींचं सुद्धा आहे लक्ष्मण हाकेनं कुठेही कधीही केव्हाही आरोपीचं समर्थन केलेलं नव्हतं त्यामुळे लक्ष्मण हाकेला रोज आत्ता आत्ता प्रेस घेत असतानासुद्धा मला दोन कॉल हे धमक्या देणारे आलेले आहेत शिव्या देणारे आलेले आहेत आणि याच्या अगोदर मी ज्यावेळी आरक्षणाचं उपोषण केलं मी ज्यावेळी आयोगाचा राजीनामा दिला तेव्हापासून माझ्यावरती पाच वेळा फिजिकली अटॅक झालेले त्याचवेळी मला जातीवादी ठरवलेलं होतं त्यामुळं मी एवढंच सांगेन की स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या हाताऱ्यांना शिक्षा झालीच पाहिजे खुण्यांना शिक्षा झालीच पाहिजे पण त्याच्या आडून तुम्ही एखाद्या समाजाला टार्गेट करू नका आणि समाजामधली तेढ निर्माण करू नका ही भावना आहे आपल्या लातूर लातूरमधलं अतिशय काय आहे परिस्थिती काय आहे हे बघा लातूरमधल्या अठरा वर्षाच्या एका धनगर समाजाच्या आय टी आयमध्ये शिकणाऱ्या तरुणाची हत्या झालेली आहे एका मुलीवरती प्रेम होतं त्या मुलाच्या आईवडिलांनी भावानी त्या मुलीच्या आईवडला समजावून सांगितलेलं होतं त्यांची मुलगी त्यांच्याकडे सोडलेली होती या गोष्टीची वारंवार कल्पना दिलेली होती तरीही गरीब कुटुंबातलं ही पोरगा असल्यामुळं या पोराला आम्ही प्रतिष्ठित घ घरानं आहे आमचं आम आम्ही प्रतिष्ठित आहोत या भावनेतून त्या मुलाला घरी बोलवून घेतलं आणि त्याला मारहाण केली डोकं सोडून खालच्या सर्व हाडं हड़, हाडांचा त्याच्या कुट्टा झाला पहिल्याच दिवशी तो कोमात गेला कोमात गेल्यानंतर जवळजवळ महिना दीड महिना त्यानं अक्षरशः मृत्यूशी झुंज दिली आणि त्याची डेथ आता कालच्या सहा तारखेला झाली तरीही डेथ झाल्यानंतर दोन तीन दिवस कोणीही ब्र शब्दाने बोलायला तयार नव्हतं कारण त्या आरोपींनी त्या मुलाच्या आईवडिलाला भावाला परत मारहाण केली आणि या दहशतीखाली ते कुटुंब असताना ज्यावेळी सोशल मीडियामधून ही बा बातमी बाहेर आली हा ऑनर किलिंगचा प्रकार होता जात वर्चस्वाचा हा प्रकार होता या प्रकरणाकडं ना मीडिया बघते ना लोकप्रतिनिधी बघत होते ना आरोपींना शिक्षा कुठली होणार आहे हे कळत नव्हतं त्यावेळी लक्ष्मण हाकेली या प्रश्नावरती आवाज उठवला आणि आत्ता त्या प्रकरणाचं प्रकरणामध्ये सहा आरोपींना अटक झालेली सिलेक्टिव्ह म्हणण्याचं कारण असं की इथले जे सोशल वर्कर आणि जे पुढारी आहेत ज्या पद्धतीनं मस्साजोगमध्ये यांनी आंदोलन उभं केलेलं आहे मी त्यांचं स्वागत करतो पहिल्यांदा कारण आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे पण त्याचवेळी पुणे जिल्ह्यातलं राजगुरुनगरमधलं प्रकरण असेल किंवा आय टी इंजिनियरचं प्रकरण असेल किंवा आत्ता आपल्या लातूर जवळच्या सोट माऊली सोटचं प्रकरण असेल या प्रकरणाकडं मात्र कोणीही बघत नाही कारण तिथं कोण राजकीय व्यक्ती एखादा ब मोठा ब पॉलिटिकल मोठा बकरा सापडत नाही तुम्हाला म्हणून तुम्ही ते प्रकरण वाऱ्यावर सोडून देता ऑनर किलिंग सैराट टू सैराट नावाचा जो चित्रपट आहे सेम तशी परिस्थिती इथं घडलेली आहे याच्याकडे इथले समाजशास्त्रज्ञ इथले समाजसेवक कोणीही बोलणार नाहीत कोणीही कोणीही बघणार नाहीत त्यांच्या मृत्यूला व्हॅल्यू नाही नुसती जात विचारली नाही तर तू कुठला आहे बीडचं आहेस का तुझं आडनाव काय तू पिष्टन बिष्टन आणलं नाहीस ना पिष्टन आणलं असलं तर बाहेर घरी ठेवून ये आणि मग अभ्यासाला ये हे बोललेले आहेत आता त्या मुलाचं नाव वगैरे मी सांगणार नाही कारण तो एम पी एस सी देतोय असं कोण इथले लायब्ररी इथले लोक म्हणतायत इथली सगळे तुम्हाला तेही इव्हिडन्स देईन पण विषय डायव्हर्ट करण्यापेक्षा परिस्थिती काय आहे आज मी तुम्हाला एम पी एस सीच्या विद्यार्थ्याचं दिलं एका उस्तोड उस्तोड तिथं ट्रॅक्टर ऊस भरून येत असताना एका माणसाला तिथं मारहाण झाली जातीचं आडनाव ऐकून विचारून एका ट्रक ड्रायव्हरला कंटेनर चालकाला फक्त गाडी मागं पुढं घेण्यावरून त्याला मारहाण झाली अशी घटना अनेक घडत आहेत लोकं पुढे येत नाहीत बोलत नाहीत लोकं दहशत आली आहेत पाच सहा जिल्ह्यामध्ये हे प्रकार घडत आहेत आरोपीची जात शोधून जर एखाद्या जातीला टार्गेट केलं जात असेल तर हे आपल्या राज्याच्या महाराष्ट्राच्या नाव नावलौकिकाला बाधा पोचवणार आहे ही भूमिका फक्त लक्ष्मण हाके मांडतोय मला येणाऱ्या जमक्या कुणाच्या सांगण्यावरून कुणाच्या सांगण्यावरून ते काय माहिती कोणी कुठेही उठतंय आणि फोन करत आहे बघून घेऊ म्हणतंय आई माईवरून शिव्या देतंय याच्या अगोदर मी आरक्षणाची बाजू मांडली तर पाच वेळा हल्ले झालेत त्यामुळे आता या प्रकरणामध्ये मी फक्त एका कम्युनिटीची बाजू घेतली तरी एवढे कॉल येत आहेत मला वाटतंय महाराष्ट्रातलं हे वातावरण राज्याच्या प्रगतीच्या नावलौकिकाला शोभणारं वर्तन नाही यावर तोडगा मुख्यमंत्र्यांनी पुढं यावं सगळ्या माणसांनी पुढं यावं बोलावं परिस्थिती निवळावी